तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आजची व्हिडिओ थोडीशी खास असा आणि खास असाच कशाक माहिती आहे तर तुम्ही मागची व्हिडिओ बघितला असाल की आजीची आजीचा जो मोर होतो मोऱ्या, तो शिकारीमुळे म्हणजे शिकाऱ्यान कोणीतरी मारल्यान आणि <clears throat> तिनं तो खूप वर्ष बा म्हणजे ते का पोरग्यासारख्या जपलेल्यान त्या मोराक, म्हणजे सगळ्याच गोष्टीन. तर त्याच्यासाठी तिनं भरपूर जीव लावलेला. तर तिकडे गेल्याच्या नंतर खूप वाईट वाटला. तर त्याच्यासाठी मी ना ह्या गिफ्ट घेतलं तिच्यासाठी, म्हणजे एक आठवण म्हणून मी मोराची फ्रेम, मोर आणि आजी यांची फ्रेम तयार करून घेतलं आहे आणि ती आजी आठवण म्हणून माका देवची असा. तर त्यासाठी मी आणि मयुरी आता चाललो तिकडे. जर माहिती नसत, नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांच्यासाठी सांगताय, माझे मागचे भरपूर व्हिडिओ असत मोरासोबतचे, जी <clears throat> आजी मोरासोबत म्हणजे मोर आजीसोबत दहा वर्ष होतो लहानपणापासून, म्हणजे अंड्यात असल्यापासून मोर आजीन दहा वर्षा बाळगलेल्या, आजीसोबत मोर बोलायचो. ह्या एवढा सगळा असताना सुद्धा घराच्या बाजूक तो बसायचो खयच्या तरी झाडावरती, माडावर वगैरे किंवा आजूबाजू काहीतरी बसायचो. तर रात्रीचो तेका मारलो गेलो आणि आजीन त्याच्यावरती खूप प्रेम लावलेलं आणि खूप प्रेम केलेलं आणि खूप जीव लावलेला आणि त्याच्यासाठी ह्या मी एक माझ्याकडनं आठवण म्हणून एक छोटासा गिफ्ट जा की तिच्या लक्षात राहावात यासाठी आम्ही घेऊन चाललो.
पिशवी नाही घेतली?
नाही
मग आणू असेच पकडू,
नको पकडू ना, तुला गाडी चालवायची ती.
अरे माहिती आहे ना पोटात मीन्स दोन
दोन गाडी कसे जाणार घेऊन? बा टिबल सीट आहे तो, निक आहे.
पोळा घालता उडी गप गप नाही पाणी होते अंगावर.
तुमच्यासाठी
काय वे बाय कशा म्हणू?
बघा उघडून, तुम्ही
उघडा उघड उघड.
तू उघड, तू उघड.
उघडा.
गे बाय
इकड इकड नाही.
काय या गिफ्ट घेऊन येला कसं तुम्ही.
हम्म खोल, मदत कर मयुरी.
हम्म, किती आठवण ठेवण्यासारखी वस्तू आहे काहीतरी. <laughs>
पूर्ण काढा ते.
हम्म. अरे बापरे,
आवडला?
आजीच फोटोने मोराचं आणलेली या काय आता कशी
हे बघ.
ती आजी कशी आहे ती बघ.
पहिलं कधी तर लावलं वाटतं.
पहिलाचा फोटो आहे.
हम्म. <laughs> हय काय बसलो आकडप्यावर तो हयच बसला.
हम्म
त्या.
हा हय काहीतरी बसला. बापरे, आठवण टिकण्यासारखी आहे.
तेच म्हटलं आता मोरा तर आपल्याकडे नाही हा म्हटला,
मोर नाही रे बाबा.
मोर्या आहे बघ ह्याचं नाव.
मोर हा मोऱ्या, हा मोऱ्या.
मोर्या ना? <laughs>
तर मग म्हटलं आठवण म्हणून.
आठवण म्हणून बघू तरी आपलं गावात कायम
मग
आवडला?
आवडलं तर मस्त वाटतं. बिचारा गेलो ना मग त्याची आठवण म्हणून ठेवले मी. <laughs>
हम्म.
मस्त. आजीचा भूतात काय बघ.
<laughs>
<laughs> तर कसा आम्ही आता कोणतरी का असाच बाहेर यायचा, फोटो काढतात का नाही काढतात, असे किती फोटो गेले.
हो.
मस्त. हम्म. मोऱ्या मोऱ्या मोऱ्या. हा हेच होता का ते तो खून बिन हम्म.
हा उभो होतो तो ह्याच्यावर.
ते मस्त वाटतं. एक कोंबो पण इलो.
हम्म.
जंगल सगळा इला मस्त. इकून पण माशांची आहे.
हम्म.
<laughs> कुत्र होतो काय कुत्र होतो. मस्त वाटतं बघ. किती खर्च केला त्याका.
काय खर्चाचा काय नसता की आयुष्यभर आठवण राहता.
<laughs> आयुष्यभर आठवण राहत हा कायम. आम्ही गेला मोर गेलो तरी आठवण राहते.
मग
देणाऱ्यांचं नाव नाही होतो.
नावाचं काय, नाव काय, नाव नको.
नको. म्हातारी कशी इली ते बघ, कशी उभी <laughs> सगळं वगैरे आता आणून ठेवलं ना बघ फोटो.
<laughs> हम्म. असं भरपूर फोटो असत. अं, तुझ्यासोबतचा एक फोटो होतो ना तो मी बघितलेला आहे कोणाकडे, अमोल सावंत होतो ना त्याच्या ह्याच्यात बघितलेलं आहे. तर तो त्याका म्हटलं तो पाठव. एक मोराचे माझ्याकडे भरपूर फोटो असत पण.
हम्म.
सिंगल.
हम्म.
सिंगल खूप होत ह्या पोरांकडे पण आमच्या. हय उभो होतो तेव्हा तो हयच होते उभे मी. <laughs> तो काही पत्र बित्र इलो.
हम्म.
नाव
माव चालला वरती पडला.
गेला.
मुद्दाम तो फोटो घेऊन येईलच आता. बापरे, आठवण ठिकात कायमची.
हम्म.
आता कोणी नाही काढल्यान फोटो. फक्त जिकडे तिकडे गेले हे दिसतात पण असं फोटो कोणाकडे नाही. आम्ही पण नाही घरात काढले. कधीतरी काढून ठेवू म्हटलं तर कोण काढीतच नाही पोर. हा नाही कसं होय असं झाला.
हा.
हां एवढ्या वर्षी हा आता काही जाता असं झालं ना. काय बिचारायची वाट लागली. जीव चुटचुटचा आठवण येली काय. रात्री तीन वाजल्यापासून ओरडत राहायचो. कोंबड्या अडवले का तो ओरडत राहायचो.
हं, बरं वाटतं आता.
चल मग मी येऊ आता.
चाय पाणी काय करू काय?
नको नको नको.
नको. आतमध्ये.